सॉरी गोपाळ गणेश आगरकर यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. बघा, विचारवंत पत्रकार आणि समाजसुधारक असं त्यांना ओळखलं जात असतं. हे चांगले विचारवंत पत्रकार आणि समाजसुधारक देखील होते. तर्क, विज्ञान आणि शिक्षण, अंधश्रद्धेविरोधावर यावर हे ठाम राहिलेत, यांची ठाम भूमिका होते. अंधश्रद्धेचे हे विरोधक होते. जन्म, आपण जन्म आणि पार्श्वभूमी बघणार आहोत. यांचा जन्म चौदा जुलै अठराशे छप्पन तळेगाव दाभाडे या ठिकाणी यांचा जन्म झाला. मुख्य काम आपण त्यांचं बघणार आहोत. मुख्य काम बघा, सुधारक नावाचे वृत्तपत्र समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी त्यांनी केला. सुधारक नावाचं वृत्तपत्र स्थापन केलं आणि समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. ओके, विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण, धर्मसुधारणा या गोष्टींना त्यांनी भर दिला. ज्ञानेश्वरी गीतेचे तर्कसंगत विश्लेषण कोणी केले तर या यांनी केलेलं आहे. ओके, लक्षात ठेवायचे, अजिबात विसरायचं नाहीये. आगरकर हे एकमेव, आगरकरांबद्दल जर बोलायचं म्हटलं अजून तर जिवंतपणे देखील त्यांनी स्वतःची प्रेतयात्रा बघितलेली होती. ओके, आगरकरांबद्दल अजून बोलायचं म्हटलं त्यांनी कुठले कुठले वृत्तपत्र काढलेत तर केसरी, केसरीचे ते पहिले संपादक होते, नंतर सुधारकचे संस्थापक झाले. काही मतभेद त्यांच्यामध्ये निर्माण झाले लोकमान्य टिळक आणि आगरकरांमध्ये. आधी राजकीय सुधारणा की सामाजिक सुधारणा यावरून त्यांचे मतभेद झालेले होते. बघा, संस्था कुठली स्थापन केलेली होती, डेक्कन एज्युकेशन सोसायटीमध्ये शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी स्थापन केलेलं होतं. यांच्या एज्युकेशन सुधारणा कुठल्या कुठल्या आहेत तर ते आपण पाहणार आहोत. शिक्षणामध्ये बघा, शिक्षणात विज्ञान, तर्क आणि नैतिकता या गोष्टींवर त्यांनी भर दिला भर दिला. शाळा महाविद्यालय समाजासाठी खुली असावीत अशी भूमिका त्यांनी मांडली. समाजावर काय काय गो-, या गोष्टींचा परिणाम झाला ते परिणाम आपण पाहणार आहोत. तर परिणाम बघा, विचारमुक्त समाजाचा पाया, विद्यार्थ्यात तर्कशील विचारांची प्रेरणा. कीवर्ड्स तुम्ही बघू शकता, सुधारक, फर्ग्युसन कॉलेज आणि तर्कवाद या कीवर्ड्स तुम्ही शॉर्टमध्ये लक्षात ठेवण्यासाठी पाहू शकता. पुढचं समाज सुधारक धोंडो केशव कर्वे. धोंडो केशव कर्वे लक्षात ठेवायचे, अतिशय महत्त्वपूर्ण असणारे समाज सुधारक आहेत महाराष्ट्रामध्ये. यांच्या ओळख बघूया. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण आणि विधवा पुनर्विवाहाचे योद्धा होते.
यांना स्त्री शिक्षण आणि विधवा पुनर्विवाहामध्ये यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. आयुष्यभर स्त्री शिक स्त्रियांसाठी शिक्षणाचं यांनी कार्य केलं. जन्माविषयी जर बोलायचं म्हटलं तर यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी झाला. मुरगाव रत्नागिरीमध्ये यांचा जन्म झाला. कधी झाला? अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न. गणिताचे प्राध्यापक होते. समाजसेवा जीवनाचे ध्येय यांनी मानले आणि शेवटपर्यंत स्व लास्ट स्वतःच श्वास असेपर्यंत यांनी समाजसेवा केलेली दिसून येत असते. आणि मुख्य काम काय होतं यांचं? मुख्य काम बघा, विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन दिलं आणि नुसतं प्रोत्साहन नाही दिलं तर स्वतः देखील विधवे विधवेसोबत विवाह यांनी केला. ओके, बाया कर्वे किंवा गोदूताईंसोबत यांनी विवाह केला. पंडिता रमाबाईंच्या त्या आश्रमामधील त्या विद्यार्थी होत्या, यांच्यासोबत यांनी विधवा पुनर्विवाह केला. लक्षात ठेवायचं, नुसता बोले तैसा चाले याप्रमाणे हे समाज सुधारक होते महर्षी कर्वे. हिंदू महिला विद्यालय कधी स्थापन केलं यांनी? अठराशे शहाण्णव मध्ये. स्त्रियांसाठी शिक्षण देणारी ही संस्था होती. आणि पुढे एस एन डी टी महिला विद्यापीठ एकोणीसशे सोळा मध्ये स्थापन केले. ओके, पहिलं एस एन डी टी महिला विद्यापीठ किंवा पहिलं भारतातील विद्यापीठ महिला विद्यापीठ कोणी स्थापन केलं असेल तर महर्षी कर्वे यांनी. यांच्या संस्थाविषयी जर बोलायचं म्हटलं तर संस्था बघा, S N D T university हे भारतातील पहिल्या महिला विद्यापीठ होतं. भारतातीलच नव्हे तर दक्षिण, लक्षात ठेवायचं आहे, दक्षिण आशियामधील देखील हे पहिला महिला विद्यापीठ होते. बघा, पहिले महिला विद्यापीठ होते, पहिला महिला विद्यापीठ म्हणून दक्षिण आशियातील हे विद्यापीठ ओळखलं जात असतं. कधी स्थापना झाली? एकोणीसशे सोळा मध्ये S N D T. Okay, त्यानंतर पुढचं बघूया यांनी काय काय योगदान यांनी दिलं. विधवांसाठी वसतिगृह, शैक्षणिक मदत यांनी केली. यांच्या सुधारणा, एज्युकेशनल सुधारणा काय काय आहेत? स्त्रियांना उच्च शिक्षण आणि स्वावलंबन होण्यासाठी यांनी उच्च शिक्षणा शिक्षण दिलं. त्यानंतर शिक्षणामध्ये कुठले कुठले विषय दिलेत? विज्ञान, गणित, भाषेचा समावेश यांनी शिक्षणामध्ये केला. समाजावर समाजावर काय याचा परिणाम झाला तर परिणाम आपण बघू शकतो. समाजावर काय परिणाम झाला तर परिणाम बघा, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळाला. कोणामुळे मिळाला? महर्षी कर्वे यांच्यामुळे. समाजात विधवांच्या पुनर्विवाहाचा स्वीकार वाढला आणि यांनी स्वतः विधवा पुनर्विवाह केला, यामुळे समाजामध्ये या गोष्टीचा स्वीकार वाढला. तर कीवर्ड्स बघा काय बघू शकता तुम्ही, एस एन डी टी विद्यापीठ लक्षात ठेवते ठेवू शकतात. विधवा पुनर्विवाह, महिला शिक्षणासाठी पूर्ण आयुष्य यांनी घालवलं. त्यानंतर पुढचं समाज सुधारक बघूया, विनोबा भावे. विनोबा भावे दिसतायत का? विनोबा भावे. ओके, चला सुरुवात करूया. सुरुवात बघा, महात्मा गांधींचे शिष्य म्हणून यांना ओळखलं जात असतं आणि भूमिदान चळवळीचे हे जनक म्हणून यांना ओळखलं जात असतं. सत्य, अहिंसा आणि सेवा आणि साधेपणा यांचं जीवनभर यांनी पालन केलं. त्यानंतर भारताचे प्रथम सत्याग्रही, भारताचे पहिले सत्याग्रही म्हणून यांना ओळखले जात असतं. लक्षात ठेवायचे, पहिले सत्याग्रही म्हणून यांना कोणाला ओळखलं जात असतं तर विनोबा भावे यांनी. यांनी भूमिदान भूमिदान चळवळीचे यांना जनक देखील म्हटलं जात असतं. त्यानंतर जन्म आणि पार्श्वभूमी बघूया. त्यांचा जन्म बघा कुठे झाला, अकरा सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव मध्ये गाव महाराष्ट्रामध्ये त्यांचं गागोदा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच धर्म, तत्वज्ञान आणि सेवा यांची आवड यांना होती. गांधीजींच्या आश्रमात राहून सेवा यांनी केली. त्यानंतर मुख्य कार्य जर बघितलं यांचं तर मुख्य कार्य बघा कुठलं कार्य आहे तर भूमिदान चळवळ. एकोणीसशे एकावन्न मध्ये ही चळवळ त्यांनी राबवली आणि यांच्या चळवळी राबवल्यामुळे बघा काही श्रीमंत जे शेतकरी होते त्यांनी स्वेच्छेने जमीन दिली आणि जमीन ही स्वच्छेने यांनी दान केली. बघा अजून कुठलं, ब्रह्मविद्या आश्रमची स्थापना केलेली होती. साधेपणा व आत्मिक शिक्षणावर यांनी भर दिलेला होता. अहिंसा आणि स्वावलंबनाचे ते प्रचारक म्हणून त्यांना ओळखलं जात असतं. आणि संस्था आणि सामाजिक कामबद्दल जर बघितलं तर बघा संस्था कुठल्या कुठल्या होत्या, संस्था ब्रह्मविद्या मंदिर, त्यानंतर भूमिदान समिती देखील त्यांनी स्थापन केलेली होती. काम त्यांचं काय काय होतं, ग्राम शिक्षण, ग्राम स्वराज्य, पर्यावरण संवर्धन इत्यादी संदर्भात त्यांनी कामं केलेले दिसून येत असतात. त्यांचे एज्युकेशनल सुधारणा जर बघितल्या तर शिक्षणात शिक्षणात बघा शिक्षणात सेवा, श्रम, आत्मज्ञान यांचा समावेश असावा असा त्यांचा विचार होता. शिक्षण नुसतं शिक्षणच दिलं का नाही, शिक्षणामध्ये बघा काय काय असावं, सेवा, श्रम, आत्मज्ञान या गोष्टींचा समावेश असावा असा त्यांचा विचार होता. आणि ग्रामशाळा आणि ग्राम विकास यावर त्यांनी मुख्य भर दिलेला दिसून येत असतो. ओके, भूमिदान चळवळीचे ते प्रणेते म्हणून त्यांना ओळखलं जात असतं. समाजावर या गोष्टीचा काय परिणाम झाला हे देखील आपण पाहणार आहोत. शेतकऱ्यांमध्ये भावना व बंधुता निर्माण झाली. यांच्या या गोष्टीमुळे शेतकऱ्यांमध्ये काय एक भावना आणि बंधुता निर्माण झाली. समाजामध्ये शांती, सहकार्य, साधेपणा यांची जाणीव झाली.
कीवर्ड्स तुम्ही बघू शकता, भूमिदान चळवळ, अहिंसा आणि ग्राम स्वराज्य या गोष्टींवर यांनी भर दिलेला आहे, म्हणून या गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. पुढचे जे समाज सुधारक आहेत ते आपण ताराबाई शिंदे ह्या बघणार आहोत. तर लक्षात ठेवा, ताराबाई शिंदे अतिशय महत्त्वाचे. ह्या ताराबाई शिंदेंना महाराष्ट्रामध्ये ओळखलं जात असतं. तर ताराबाई शिंदे ओळख बघूया, भारताची पहिली स्त्रीवादी लेखिका म्हणून यांना ताराबाई शिंदेकडे या नजरेकडे ताराबाई शिंदेकडे बघितलं जातं. तर स्त्रियांच्या अन्यायाविरुद्ध पहिली ठोस लेखणी चालवणारी कोण असेल तर या ताराबाई शिंदे. आणि नुसतं अन्यायाविरुद्ध पहिली लिखण लिहिणारे किंवा लेखन चालवणारे कोण होते मग समाज सुधारक ताराबाई शिंदे यांना ओळखलं जात असतं. त्यांच्या जन्माविषयी आपण माहिती घेणार आहोत. जन्म कुठे झाला त्यांचा? जन्म भिवार या ठिकाणी, सातारा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. सत्यशोधक समाजाचा त्यांच्यावर खूप मोठा प्रभाव होता. कुठल्या समाजाचा? सत्यशोधक समाजाचा खूप मोठा त्यांच्यावर प्रभाव होता. त्यानंतर मुख्य काम त्यांचं बघू. ग्रंथ बघा, स्त्री पुरुष तुलना अठराशे ब्याऐंशी मध्ये त्यांनी लिहिलं. समाजातील स्त्रियांवर स्त्रियांवरील अन्याय आणि दुजाभाव त्यांनी या ग्रंथाच्या माध्यमातून दाखवून दिला. विधवा स्त्रियांवरील कठोर प्रथा यावर त्यांनी टीका केली. त्यानंतर समान हक्क, शिक्षण आणि सन्मानाची मागणी त्यांनी केली. आणि संस्थाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर संस्था आपण बघू शकतो त्यांची. सत्यशोधक समाजाशी त्यांचं नाते होतं. त्यांनी लेखनातून समाज जागृती करण्याचं काम केलं, स्त्रियांना आवाज दिला. ओके, कोणाशी संबंधित होते तर सत्यशोधक समाजाशी ते संबंधित होत्या. त्या सत्यशोधक समाजांचा विचारांचा त्याच्यावर प्रभाव होता. एज्युकेशनल सुधारणा जर बघितल्या, त्यांनी काय काय एज्युकेशन केलं, शिक्षण हे स्त्रियांसाठी शस्त्राचा सारखं त्यांनी उपयोग केला आणि त्यांनी दाखवून दिलं नुसतं शिक्षण हे शिक्षित होण्याचं साधन नसून तर स्त्रियांसाठी ते शस्त्राचं सारखं काम करू शकतं. ओके, हे त्यांनी स्वतः दाखवून दिलं. कुठलं? स्त्री पुरुष तुलना या ग्रंथामधनं त्यांनी तसं स्त्रियांना दाखवून दिलं. स्त्रियांनी स्वतः विचार करावा, प्रश्न विचारावेत असं संदेश त्यांनी दिला. आणि नुसतं मूक गिळून बसू नये तर त्यांनी त्यांच्यामध्ये प्रश्न देखील त्यांच्यात निर्माण व्हावा आणि निर्माण व्हावू नये तर ते प्रश्न त्यांनी समाजाला देखील विचारावेत. ओके, तर समाजावर या गोष्टीचा काय परिणाम झाला तर परिणाम बघूया. स्त्री जीव जागृतीची सुरुवात झाली. काय काय झालं? स्त्री जागृतीची सुरुवात झाली आणि पुढील स्त्रीवादी चळवळीसाठी अतिशय प्रेरणावादी ह्या ठरल्या, प्रेरणादायी ठरल्या. पुढील स्त्रीवादी चळवळीसाठी प्रेरणादायी ह्या ठरल्या. त्यानंतर कीवर्ड्स तुम्ही बघू शकतात, स्त्री पुरुष तुलना, समानता, सत्यशोधक समाजाचा विचारांचा प्रभाव, हे तुम्ही बघू शकता. ताराबाई शिंदे. पुढचं आपण समाज सुधारक बघणार आहोत बाबा आमटे. बाबा आमटे विषयी आपण बघणार आहोत.
चला बघितलं बाबा आमटे, बाबा आमटेंचं महाराष्ट्रामध्ये काय काय योगदान आहे ते आपण सर्व बघणार आहोत. तर ओळख त्यांचं बघूया. महान समाजसेवक आणि मानवतावादी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात असतं आणि यांनी कुष्ठरोग्यांसाठी खूप मोठं महत्त्वपूर्ण काम यांनी केलेलं आहे. आपलं आयुष्य कुष्ठरोग्यांसाठी अर्पण केलं आणि सेवा हाच माझा धर्म हा त्यांचा जीवनाचा जीवन मंत्र म्हणून समाजाला त्यांनी दिला. कुठला मंत्र दिला? सेवा हाच माझा धर्म हा जीवन मंत्र त्यांनी समाजाला दिला. जन्मविषयी जर बोलायचं म्हटलं तर त्यांचा जन्म हिंगणघाट वर्धा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. कधी झाला तर एकोणीस डिसे सव्वीस डिसेंबर एकोणीसशे चौदा हिंगणघाट. कुठे हिंगणघाट? कुठे? वर्धा. लक्षात ठेवायचं कुठे? वर्धा. वर्धामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. कायद्याचं शिक्षण पण पुढे समाजसेवा स्वीकारले. शिक्षण कुठलं केलं? कायद्याचं शिक्षण, पण पुढे समाजसेवा त्यांनी स्वीकारली. मुख्य काम त्यांचं आनंदवन एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये स्थापन केलं. कुष्ठरोगी, अपंग आणि गरजूंसाठी त्यांनी आश्रय दिला आणि रोजगार देखील त्यांनी दिला. ओके, त्यानंतर नर्मदा बचाव आंदोलनामध्ये देखील त्यांचा सहभाग राहिलेला आहे. भारत जोडो आंदोलनमध्ये एकता, पर्यावरण, समानता यासाठी त्यांनी प्रवास केला. ओके, भारत जोडो यात्रा त्यांनी भारत जोडो यात्रामध्ये त्यांनी पर्यावरण, एकता आणि समानता यासाठी त्यांनी प्रवास केलेला दिसून येत असतो. त्यांच्या संस्थांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर संस्था बघा कुठल्या कुठल्या होत्या. आनंदवन, लोकबिरादरी प्रकल्प, आदिवासींसाठी शिक्षणाचं काम या लोकबिरादरीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून केलं गेलं. मानवतेचा धर्म जपला. त्यांच्या एज्युकेशनल सुधारणा पहा, एज्युकेशनल सुधारणा कुठल्या कुठल्या आहेत तर अपंग आदिवासी मुलांसाठी शाळा आणि प्रशिक्षण केंद्र त्यांनी सुरू केले. शिक्षण हे स्वावलंबनाचा मार्ग त्यांनी शिक्षणा शिक्षणाच्या माध्यमातून दाखवून दिलं. नुसतं शिकायचं आहे का, डिग्री मिळवायचं का नाही, तर शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहायचे, स्वावलंबन कसे असणार आहेत यासाठी त्यांनी शिक्षणची रचना केलेली दिसून येत असते. समाजावर या गोष्टीचा काय परिणाम झाला तर समाजात दयेऐवजी सन्मानाची भावना निर्माण झाली. आणि पूर्वी कुष्ठरोग्यांकडे किंवा अपंग लोकांकडे काही असं एक दयेच्या भावनेकडे बघितलं बघितलं जायचं, तर ते भावना यांनी सन्मानाची, दयेऐवजी काय केलं, सन्मानाची भावना निर्माण केली आणि मानवतेचा आदर्श उदाहरण त्यांनी घालून दिला. ओके, आनंदवन, कुष्ठरोग सेवा आणि मानवता हे कीवर्ड्स लक्षात ठेवायचे, शॉर्टमध्ये तुम्हाला लक्षात राहील. चला, पुढचे आहेत समाज सुधारक महात्मा गांधी. महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधींबद्दल तर सर्वांना माहीतच आहे. ओके, चला बघा आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे जे योग्य आहे ते बघणार आहोत, महत्वाचे ते बघणार आहेत. राष्ट्रपिता, अहिंसेचे प्रवर्तक, समाज सुधारक म्हणून त्यांना ओळखलं जात असतं. सत्य, अहिंसा आणि स्वावलंबन, समानता हे जीवनाचे त्यांनी आधारस्तंभ मानलं. आणि जन्म आणि पार्श्वभूमी, त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर ला पोरबंदर या ठिकाणी गुजरातमध्ये त्यांचा जन्म झाला. लंडनमध्ये कायद्याचे शिक्षण, दक्षिण आफ्रिकेत अन्यायाविरुद्ध त्यांनी लढा दिला. त्यांचं मुख्य काम त्यांचं मुख्य काम आपण बघणार आहोत. मुख्य काम कुठलं कुठलं होतं तर बघा, मुख्य काम स्वातंत्र्य लढा, असहकार, सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन. आणि भारतामध्ये आल्यानंतर स्वातंत्र्य लढामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला. सत्याग्रह असेल, असहकार असेल, भारत छोडो आंदोलनामध्ये त्यांचा प्रत्यक्ष सहभाग राहिलेला आहे. सामाजिक सुधारणा, अस्पृश्यता विरोध त्यांनी हे केलं. स्त्री शिक्षण आणि ग्राम स्वराज्यवर त्यांनी भर दिला. चरखा, खादी आणि स्वदेशी वस्तूंचा त्यांनी प्रचार केला. संस्थांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर साबरमती आश्रम, सेवाग्राम आश्रम, हरिजन सेवा संघ हे अस्पृश्यांसाठी कार्य करण्यासाठी त्यांनी या हरिजन सेवा संघाची स्थापना केली. त्यानंतर त्यांच्या एज्युकेशनल जे सुधारणा त्यांनी काय काय केल्या ते आपण बघणार आहोत. तर समाजासाठी काय काय सुधारणा त्यांनी केल्या, नैतिकता, श्रम आणि शिक्षण हेच खरे शिक्षण आहे त्यांनी समाजाला पटवून दिलं. त्यानंतर ग्रामशाळा, हस्तकला शिक्षण यावर त्यांनी भर दिला. समाजावर या गोष्टींचा काय परिणाम झाला तर परिणाम बघा, भारतात सत्य, अहिंसा आणि स्वावलंबनाचा विचार रुजला. समाजात समानता, स्वच्छता आणि स्वराज्याची भावना रूढ झाली. त्यानंतर आपण कीवर्ड्सचा अनुभवू शकतो किंवा या ठिकाणी लक्षात ठेवण्यासाठी अहिंसा, सत्याग्रह, स्वराज्य व हरिजन सेवा संघ इतकं तुम्ही लक्षात ठेवू शकतात. ओके, चला पुढचा समाज सुधारक आपण बघणार आहोत. दिसतंय का? चला, संत गाडगे बाबा यांची ओळख जर बघायची असेल तर पाहायची असेल तर त्यांची ओळख बघू आपण. महान संत, समाज सुधारक आणि स्वच्छतेचे प्रणेते म्हणून त्यांना ओळखलं जात असतं. सेवा हीच खरी पूजा हा त्यांचा विचार. अंधश्रद्धा, जातीभेद, घाण याविरुद्ध आयुष्यभर लढलेत. कशा कशा विरुद्ध लढलेत? अंधश्रद्धा, जातीभेद, घाण याविरुद्ध आयुष्यभर ते लढलेत. जन्म आणि पार्श्वभूमी आपण त्यांना बघणार आहोत. तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर शेगाव बुलढाणा येथे त्यांचा जन्म झाला आणि बालपणीच त्यांनी खूप असं दारिद्र्य बघितलेलं होतं, परंतु सेवाभाव हे त्यांच्या मनामध्ये होता आणि पुढे चालून ते सेवाभाव, समाजाचे सेवाभाव करण्यासाठी त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आपल्याला दिसून येत असतं. तर बघा मुख्य काम काय काय होतं त्यांचं, तर लक्षात ठेवा, मुख्य काम गावोगावी फिरून स्वच्छता मोहीम राबवणे, रस्ते, विहिरी, मंदिरे स्वच्छ केली. ओके, भिक्षा मागून धर्मशाळा, शाळा, गोशाळा बांधल्यात. समाजाला काम करा, स्वच्छ राहा असा उपदेश त्यांनी दिला. काय दिला उपदेश? काम करा, स्वच्छ राहा, स्वच्छता ठेवा असा संदेश कोणी दिला? तर गाडगे महाराज यांनी. तर सामाजिक संस्था किंवा सामाजिक काम काय काय आहे त्यांचं? गाडगे बाबा यांच्या धर्मशाळा, शाळा, आश्रम स्थापन त्यांनी केल्या. धार्मिक अंधश्रद्धा आणि कर्मकांडांना त्यांनी विरोध केलेला पाहायला मिळत असतो. धार्मिक अंधश्रद्धा आणि कर्मकांडांना त्यांनी विरोध केला. एज्युकेशनल सुधारणा काय काय त्यांच्या, तर सुधारणा आपण बघूया. गरिबांसाठी गरिबांसाठी शाळा, त्यानंतर वसतिगृह त्यांनी स्थापन केले. शिक्षणात स्वच्छता या विषयाचा समावेश केला. श्रम, साधेपणा यावर भर दिला. समाजावर या गोष्टीचा काय काय परिणाम झाला तर तुम्ही बघू शकता समाजामध्ये काय काय परिणाम झालेला आहे. स्वच्छता व सेवा संस्कृती त्यांनी रुजवली, नुसती रुजवली नाही, स्वकर्मामधनं देखील त्यांनी दाखवला. ओके, समाजात परिश्रम आणि साधेपणाचा आदर्श त्यांनी निर्माण केला. कीवर्ड जर तुम्ही लक्षात ठेवायचं असेल तर स्वच्छता, धर्मशाळा, सेवा आणि श्रमपूजा लक्षात ठेवायचे. कीवर्ड्स तीन चार जे लक्षात ठेवू शकता तुम्ही. ओके, चला पुढचे समाज सुधारक साने गुरुजी. चला दिसतायत साने गुरुजी, चला बघितलं.
दिसलं? चला त्यांच्या विषयी ओळख आपण बघणार आहोत. प्रेम, त्याग आणि सेवाभावाचे प्रतीक म्हणून त्यांना बघितलं जातं. प्रसिद्ध लेखक आहेत ते, शिक्षक आणि स्वातंत्र्य सैनिक देखील त्यांना ओळखलं जात असतं. सर्व धर्म समान आणि सर्व माणसे आपली हा त्यांचा विचार होता. त्यानंतर जन्म बघा, त्यांचा जन्म कुठे झाला? चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव पालगड सातारा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. कुठे जन्म झाला? पालगड सातारा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. आणि आता त्यांचं कार्य आपण बघणार आहोत. शिक्षक म्हणून त्यांनी शिक्षक म्हणून काम करताना विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान ते बनले. त्यानंतर मुख्य काम काय काय होतं त्यांचं? श्यामची आई मातृत्व संस्कार सांगणारा प्रसिद्ध ग्रंथ त्यांनी लिहिला. कुठला ग्रंथ लिहिला? अतिशय प्रसिद्ध असं श्यामची आई कोणी लिहिलेले आहे? तर साने गुरुजी यांनी. त्यानंतर आंदोलन बघा काय काय केलं. असहकार चळवळीमध्ये सहभाग होते. त्यानंतर भारत छोडो आंदोलनामध्ये एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनामध्ये देखील ते सहभाग होते. समाजात प्रेम, बंधुता, समानता यांचा त्यांनी आयुष्यभर प्रसार केला किंवा प्रचार केला. संस्था आणि सामाजिक काम आपण तर बघ-, बघायचं म्हटलं तर त्यांचं काम आपण बघू. आदर्श शिक्षण चळवळ त्यांनी निर्माण केली. त्यानंतर साधना मासिक स्थापनेत त्यांचा सहभाग होता. मुलांसाठी प्रेम, आदर, नैतिकता त्यांनी शिकवली. मुलांसाठी काय काय शिकवलं? प्रेम, आदर आणि नैतिकता त्यांनी शिकवली. त्यांच्या एज्युकेशनल सुधारणा कुठल्या कुठल्या होत्या मग? शिक्षणात नैतिक मूल्य, प्रेम, साधेपणा यांचा समावेश. त्यानंतर गरीब मुलांसाठी मोफत शिकवणे, सर्वात मोठा मोठा मुद्दा किंवा याला विषय म्हणूया. गरीब मुलांसाठी मोफत शिकवणे यांनी त्यांना दिली. कोणी? साने गुरुजींनी. समाजामध्ये या गोष्टीचा काय परिणाम झाला तर परिणाम बघा, समाजात प्रेम, करुणा आणि एकतेचा संदेश चा प्रसार झाला. विद्यार्थ्यांसाठी आदर्श व्यक्तिमत्व म्हणून हे साने गुरुजी फेमस झालेत. त्यांचं आदर्श विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय झालं. श्यामची आई, प्रेम, साधना मासिक हे कीवर्ड लक्षात ठेवायचे. कोणाच्या विषयी? तर साने गुरुजींविषयी. अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे, चला अण्णाभाऊ साठेंविषयी आपण माहिती बघणार आहोत. अण्णाभाऊ साठे यांची ओळख लोकशाहीर, समाजातील वंचितांचा आवाज, साहित्य हे समाज परिवर्तनाचं शस्त्र आहे हा त्यांचा विचार होता. जन्म बघा, जन्म कुठे झाला त्यांचा? एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला मुंबई या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. ओके, मातंग समाजामध्ये त्यांचा जन्म झालेला होता.
मातंग समाजामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. शिक्षण कमी पण अनुभवातून खूप मोठं ज्ञान त्यांना मिळालेलं होतं. आणि त्यांचं मुख्य काम मुख्य काम आपण बघणार आहोत, लोकशाहीर म्हणून त्यांना ओळखलं जात असतं. तमाशा, गाणी, कथांमधून सामाजिक संदेश त्यांनी दिला. कादंबरी बघा कुठले कुठले, फकीरा आणि माझी मैना गावाकडे राहिली हे अतिशय गाजलेलं हे गाणं होतं किंवा हे महाराष्ट्र त्यावेळेस महाराष्ट्र स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये या गाण्याचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. माझी मैना गावाकडे राहिली. तर बघा, वंचितांचा संघर्ष वास्तवातून ले वास्तव लेखनातून यांनी मांडला आणि वंचित समूहाचं यांनी लेखन वास्तवमधून मांडलं. ओके, हे स्वतः त्या वंचित घटकांचं प्रतिनिधित्व करत होते, त्यामुळे यांना चांगलंच त्या गोष्टीची जाणीव होती आणि म्हणून त्यांनी मांडलं. तर बघा, दलित साहित्य चळवळीचे ते जनक म्हणून त्यांना ओळखलं जात असतं. कामगार, दलित, शेतकरी यांच्या हक्काविषयी त्यांनी कार्य केलं. एज्युकेशनल ज्या सुधारणा होत्या त्या कुठल्या कुठल्या त्यांच्या होत्या त्या आपण बघू. शिक्षण हे समाज उन्नती करण्यासाठी आहे असं त्यांचं प्रामाणिक मत होतं. गरिबांना वाचनाची प्रेरणा त्यांनी दिली. साहित्याद्वारे शिक्षणाची चळवळ त्यांनी सुरू केली. समाजावर यांचा काय परिणाम झाला तर वंचिताचा स्वाभिमान आणि आवाज त्यांनी देण्याचं काम केलं. ओके, वंचित समाज समूह समाजाला स्वाभिमान आणि आवाज देण्याचं काम कोणी केलं असेल तर अण्णाभाऊ साठे यांनी. आणि समाजात समानतेचा विचार त्यांनी रुजवला. त्यांचे कीवर्ड्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. लोकशाहीर म्हणून त्यांना ओळखलं जात असतं. फकीरा, दलित साहित्य इत्यादी त्यांचं साहित्य प्रसिद्ध आहेत. त्यानंतर पुढचे जे समाजसुधारक आहेत ते आपण बघणार आहोत विठ्ठल रामजी शिंदे. कोण बघणार आहोत? विठ्ठल रामजी शिंदे. पोरांनो, आपण अतिशय महत्त्वपूर्ण असं सेशन घेत आहोत आणि हे सेशन तुम्हाला हमखास आणि नक्की मार्क्स मिळवून देतील. ओके, तर बघा, विठ्ठल रामजी शिंदे आपण समाजसुधारक बघणार आहोत. विठ्ठल रामजी शिंदेंनी काय काय केलं तर धर्मसुधारणा, अस्पृश्यता निर्मूलनाचे काम या विठ्ठल रामजी शिंदेचं महत्त्वाचं काम म्हणून ओळखलं जात असतं. धर्मसुधारणा, अस्पृश्यता निर्मूलनाचे कार्यकर्ते म्हणून त्यांना ओळखलं जात असतं. माणूस धर्माचा नाही, धर्म माणसाचा असावा असा त्यांनी विचारला मांडला. आणि बघा, माणूस हा धर्माचा नसावा, काय माणूस हा धर्माचा नसावा, धर्म माणसाचा असावा, असा विचार कोणी रुजवला असेल तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी हा विचार रुजवला. त्यांच्या जन्म विषयी आपण माहिती घेणार आहोत. त्यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर जामखिंडी कर्नाटकमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यानंतर धर्म, तत्वज्ञान, सामाजिक विचार यांचा अभ्यासक म्हणून त्यांना ओळखले जात असतं. आणि मुख्य मुख्य काम त्यांचं काय काय आहे जर बघितलं तर मुख्य काम बघा, अस्पृश्यता निर्मूलन चळवळ त्यांनी राबवलं. ओके, मुख्य काम काय त्यांचं? अस्पृश्यता चळवळ, समाजातील भेदभाव विरुद्ध त्यांनी लढा दिला. प्रार्थना समाजाचे ते कार्यकर्ते होते. सामाजिक परिषद एकोणीसशे बारा मध्ये ते त्यांनी सामाजिक परिषद स्थापन केले. वंचितांसाठी मंचचा एक मंच म्हणून या सामाजिक परिषदेने कार्य केलं. एकोणीसशे बारा मध्ये स्थापना होती. आणि या संस्था त्यांनी कुठल्या कुठल्या संस्था स्थापन केल्या? डिप्रेस क्लास मिशनची स्थापना, या क्लासच्या मिशनच्या माध्यमातून शिक्षण वसतिगृहासाठी मदत वंचित समूहाला यांनी केलं. सामाजिक परिषद आणि समाजातील समतेसाठी चर्चा व कृती यांनी केली. यांच्या एज्युकेशनल सुधारणामध्ये जर बघायचं म्हटलं तर वंचित मुलांसाठी शाळा व वसतिगृह उघडल्यात. धर्मग्रंथांचा तर्कशुद्ध अभ्यास सुचवला. समाजावर काय काय परिणाम झाले तर परिणाम बघा काय काय परिणाम झाले. अस्पृश्यांना समाजात स्थान व सन्मान मिळवून दिला. त्यानंतर समाजात समता व मानवता यांचा विचार यांनी पसरवला. कीवर्ड्स काय लक्षात ठेवणार पोरांनो? डिप्रेस्ड क्लास मिशन, प्रार्थना समाज आणि समता हे कीवर्ड्स लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर पुढचे.